दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. इंडियन नेव्हीमध्ये एरोनॉटिक्स विभागामध्ये भरती झालेल्या भडगाव खेड येथील आशिक भिकू जानकर यांना आपल्या शिक्षक असलेल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय. आपले पहिली ते 12वी पर्यंतचं शिक्षण ज्ञानदीप विद्या मंदिर खेड येथे पूर्ण करून नॅशनल अकॅडमी बोरज येथे भरतीपूर्व प्रशिक्षण घेऊन आशिक जानकर यानं इंडियन नेव्हीची लेखी परीक्षा दिली. या परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी यशस्वी होऊन आशिक हा इंडियन नेव्हीमध्ये भरती झाला. नुकतंच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडतर्फे आशिकचा सत्कार करण्यात आला आणि त्याला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव धर्मपाल तांबे, जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण खांडेकर, पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत, विद्यमान संचालक सुनील दळवी, कार्याध्यक्ष अनिल यादव, कोषाध्यक्ष नवनीत घडशी, उपाध्यक्ष बबन साळवी, नरेश ठोंबरे, निलेश कांदेकर, संघटना प्रवक्ता शैलेश पराडकर, दिलीप यादव, ऑडिटर बबन मोरे, सल्लागार परशुराम पेवेकर, संतोष यादव, संजय गडाळे, सहसचिव दिनेश पवार, प्रमोद कदम, महिला प्रतिनिधी स्वाती यादव, विद्या घडशी यांच्यासह सचिन गावडे, सुनील वाघमारे, राजाराम दरेकर, अनिल आंजर्लेकर, गोपीनाथ पवार, प्रीतम पाटील आदी शिक्षक समिती सभासद उपस्थित होते.